नर्मदे हर. मनमने गुरुवर्य माऊली गुरुजी श्री क्षेत्र जायखेडा यांच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेली आमची मा नर्मदा परिक्रमा आणि परिक्रमातील आज आमचा चौतीसावा दिवस. चौतीसाव्या दिवशी तारीख तारीख सहा अकरा दोन हजार पंचवीस या दिवशी आम्ही धारेश्वर येथे येऊन पोचलो. नर्मदा मैयाच्या किनारी होत, पण मैया इथून थोडंसे दिसत नाही. हे बघा, आपण दर्शन घेऊया. थोडंसं दर्शन या झाडीझुडीतून होत आहे. बघा ती नर्मदा मैया. इथं वॉटर सप्लायचं हे आहे. हे नर्मदा मैया नर्मदा मैयाच्या किनारीच आहे. हा असा आश्रमचा परिसर. बाकीची मंडळी येत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे एक परिक्रमावासी आले. नर्मदे हर. भगवान कृष्णाच्या बरोबरी जे दारुक दारुक
फोटो ले ऊपर से ले लेना, सब पूरा आ जाएगा.
ऐसा ऐसा आहे. इथं त्यांनी दारुकर यांनी तपश्चर्या केलेली आहे आणि त्यांनी हे स्थान तयार केलेलं आहे, म्हणून दारुकेश्वर नाम झालं. मग त्या धारेश्वर असं हे ठिकाण आहे. आणि इथं आम्ही आता येऊन पोचलो. इथं रात्री मुक्काम, भोजन प्रसादी इथं होणार आहे. अन्नक्षेत्र चालत आहे. नर्मदे हर. आता आम्ही इथं थांबणार आहोत. हे आश्रम आलेलं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हां, बाकीची मंडळी आ- येऊन राहिलेले आहे, काही मागे आहेत थोडेफार. हां, चला. नर्मदे हर. हां, रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.